नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा. परळीत शेतकरी आक्रमक. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्याचा सन 2019-2020 पासूनचा पीक विमा तसेच दुष्काळी अनुदान, सोयाबीन, कापूस व ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावे व शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा पीक विमा व दुष्काळी अनुदान लवकरात लवकर द्यावे या मागणीचे निवेदन परळी तहसीलदार यांना आज परळी मतदारसंघातील शेतकरी संघर्ष कृती समितीच्या वतीने देण्यात आले. तसेच यावेळी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन येणाऱ्या 23 सप्टेंबर 2024 रोजी परळी वैजनाथ तहसील कार्यालयावर शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने शेतकऱ्यांचा भव्य असा ट्रॅक्टर व बैलगाडी मोर्चा काढण्यात येणार आहे, अशा प्रकारची घोषणा पत्रकार परिषदेमध्ये शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने देण्यात आली.
प्रभू वैद्यनाथाच्या या पावन भूमीमध्ये या परळी मतदारसंघामध्ये लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी दोन कारखाने उभा केले, महाराष्ट्रातले 23 कारखाने चालवायला घेतले आणि हजारो लाखो तरुणांच्या हाताला काम दिलं. परंतु त्याच मुंडे साहेबांच्या घराण्यातील सध्याचे जे कृषी मंत्री आहेत त्यांनी मात्र हे कारखाने बंद पाडून टाकले आणि शेतकऱ्यांची पूर्ण वाट लावली. कारखान्याला ऊस घातलेल्या ऊसाचे पैसे दिले नाहीत. आमच्या सोयाबीनचा जो काही विम्याचा प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या, गेल्या 2018 पासूनचा हा विम्याचा प्रश्न प्रलंबित आहे. मी तर नेहमी म्हणतो की बीड जिल्ह्यातील विम्याचा घोटाळा हा महाघोटाळा आहे आणि आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला आणि केंद्र सरकारला मी विनंती करतो की या बीड जिल्ह्यातील विम्याच्या महाघोटाळ्याची चौकशी CBI मार्फत करावी. या बीड जिल्ह्यामध्ये खास करून या परळी आणि अंबाजोगाई तालुक्यामध्ये मागच्या 15 दिवसामध्ये देवळा या ठिकाणी मारुती पवार या शेतकऱ्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली आणि कौडगाव साबळा या ठिकाणी बन्सी गांडगे या शेतकरी बांधवाने गळफास घेऊन आत्महत्या केली. एकीकडं अतिवृष्टी आणि या अतिवृष्टीनं हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्यांचा हा या निसर्गाच्या अवकृपेनं हिरावून घेतला जात आहे आणि दुसरीकडे नुसतं बेश्रमासारख्या घोषणा या ठिकाणी केल्या जात आहेत. अजयजी बुरांडे यांच्या किसान सभेनं आता बीड या ठिकाणी जे आंदोलन केलं त्या ठिकाणी सुद्धा त्यांना आश्वासन दिलं, 10 तारखेपर्यंत तुमचा प्रश्न सोडवू असं आश्वासन दिलं, पण आज तारीख किती आहे आपण पहा, आणखीही ते आश्वासन पूर्ण झालेलं नाही. आणि म्हणून या शेतकरी संघर्ष समितीनं या ठिकाणी या परळी मतदारसंघातून या बीड जिल्ह्यातून बेशरम कृषी मंत्री हटाव आणि परळी बचाव अशा प्रकारचा नारा घेऊन शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ शेतकरी संघर्ष कृती समिती मैदानात अशा प्रकारची भूमिका घेऊन येणाऱ्या 23 तारखेला या ठिकाणी बैलगाडी आणि ट्रॅक्टरचा मोर्चा शेतकरी बांधवांचा या परळीमध्ये परळीच्या तहसीलवरती आम्ही सर्वांनी आयोजित केलेला आहे. हे फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आणि शेतकऱ्यांसाठी ज्या काही पोकळ घोषणा या ठिकाणी या केलेल्या आहेत कृषी मंत्र्यांनी आणि महाराष्ट्र सरकारनं, त्या घोषणांची पूर्तता करावी आणि जोपर्यंत ह्या घोषणांची पूर्तता होणार नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहणार आहे. एवढंच या निमित्तानं आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला, मायबाप जनतेला आणि शेतकरी बांधवांना विनंती करतोय. धन्यवाद.